और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कल्याण पूर्वेतील नांदिवली येथील सार्वजनिक स्मशानभूमी बांधून तयार आहे. मात्र काही सुविधा अपूर्ण असल्यानं ही स्मशानभूमी नागरिकांच्या वापरासाठी अद्याप सुरू होऊ शकली नाही. त्यामुळे नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी विठ्ठलवाडी स्मशानभूमीत जावं लागत असल्यानं नांदिवली येथील बांधून पूर्ण असलेल्या स्मशानभूमीत आवश्यक त्या सुविधा पूर्ण करून नागरिकांसाठी सुरू करण्याची मागणी भाजपाने केली आहे. याबाबत भारतीय जनता पार्टीचे कल्याण ग्रामीण मंडळ चिटणीस संदीप क्षीरसागर यांनी केडीएमसी आयुक्तांना पत्र दिलंय.
आज कल्याण पूर्वमध्ये बघाल तर स्मशानभूमी एकच आहे विठ्ठलवाडीची आणि लोकसंख्या एवढी भरपूर वाढत असल्यामुळे आज कल्याण पूर्वाला चक्की नाका ते नेवाळी नाक्यापर्यंत वस्ती खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि तिथे स्मशानभूमी नव्हती आणि त्या स्मशानभूमीची मागणी आम्ही चार पाच वर्ष करत होतो आणि आम्ही पाठपुरावा करून आयुक्त साहेब, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार यांच्या पाठपुरावा करून तिथे नांदिवली तलाव येथे स्मशानभूमी उभारण्यात आली आणि ती स्मशानभूमी पूर्ण होऊन दोन वर्ष झाले, पण त्यांचा कोणत्याही प्रकारचा लाभ हा नागरिकांना तिथल्या होत नाही. स्थानिक नागरिकांना परत परत त्यांना पुन्हा पुन्हा विठ्ठलवाडी स्मशानभूमीलाच जावं लागतं आणि पूर्ण भार त्या विठ्ठलवाडी स्मशानभूमीवरच पडतो. त्याचं कारण, मुख्य कारण असं आहे की त्या स्मशानभूमीला कंपाऊंड वॉल नाही आहे, कारण नागरी वस्ती जवळच असल्यामुळे तिथे कंपाऊंड वॉलची गरज आहे आणि पर पुन्हा पाणीची सुविधा पाहिजे, लाकडाची सुविधा पाहिजे आणि तिथे कोणतरी अधिकारी पाहिजे की ते लाकडीची सुविधा या सर्व गोष्टी पुरवल्या पाहिजेत. त्याकरता आज आयुक्त साहेब, शहर अभियंता आणि कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आहे की ह्या कामं लवकर मार्गी लागण्यात यावी. आपण
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.